माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
सध्या मागील सात आठ दिव दिवसापासून कंटिन्युअस पाऊस सुरू असल्यामुळे आपली पाण्याची पातळी निरंतर वाढत आहे. त्यामुळे आता आपण बघितलं की कोल्हापूरकडून रत्नागिरीमध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर सुद्धा आता पाणी आलेलं आहे. त्यामुळे आपण तिथली वाहतूकसुद्धा एकेरी केलेली आहे. भविष्यात समजा आणखी पाणी पातळी तिथली वाढली तर रस्तासुद्धा बंद करायची वेळ आल्यास आपण माननीय जिल्हाधिकारी, माननीय एस पी सर यांच्या निर्देशनानुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. पण आता निरंतर पावसाची पाणी वाढत असल्यामुळे आपले महत्त्वाची जी तीन गावे जिथे घर लोकांच्या घरात पाणी जातं त्यात चिखली, आंबेवाडी आणि आरे या तिन्ही ठिकाणी असेल किंवा आपल्याकडे जवळपास पंचेचाळीस ग गावं अशी आहेत की पाणी पातळी आणखी जास्त वाढल्यावर दोन हजार एकोणीस किंवा एकवीससारखी पातळी झाल्यावर त्यांच्या घरात पाणी जातं. तशा सर्व ठिकाणी आपण ग्रामसेवक, तलाठीमार्फत सर्व लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि ज्या लोकांना आपण स्थलांतरित करणार आहोत तर ते आपण लोकांची आयडेंटिफिकेशन केलेलं आहे. त्यातील बहुतेक लोक पन्नास साठ टक्के लोक ते आपल्या नातेवाईककडे जातात. जे शिल्लक तीस चाळीस टक्के लोक आहेत त्यांना कुठे कुठे आपण स्थलांतरित करणार आहोत त्याचेसुद्धा नियोजन केलेलं आहे. जसं चिखली, आंबेवाडी असेल तर आपण त्यांना सोनतळीच्या शाळा आहे, सांस्कृतिक सभागृह आहे, महानगरपालिकेच्या हद्दीत आपलं कल्याणी हॉल आहेत किंवा वेगवेगळ्या शाळा आहेत, जैन मठ आहे, इथे आपण स्थलांतरित करणार आहोत. आणि स्थलांतरित केल्यावर सुद्धा त्यांना जे दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्याचीसुद्धा आपण किट स्वरूपात कुटुंबनिहाय साहित्य तयार केलेलं आहे. सोबतच जेवणाची व्यवस्थेसाठी सुद्धा बचत गट आय आपण आयडेंटिफाय केलेले आहे. त्यामुळे आपल्याला आणि त्याचबरोबर जे जनावर आहेत त्यांच्यासुद्धा स्थलांतर करण्याची आपण सोय केलेली आहे आणि चाऱ्याच्या व्यवस्थेसाठी सुद्धा पशुसंवर्धन विभागामार्फत टेंडर वगैरे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नागरिकांना हीच विनंती आहे की आता पावसाची पातळी निरंतर वाढत आहे, त्यामुळे जे आपल्या नातेवाईकाकडे शिफ्ट होणार आहेत किंवा जे आजारी असतील, गर्भवती महिला असतील त्यांनी तात्काळ शिफ्ट व्हायची कारवाई करायची आहे. आणि जेव्हा जिल्हा प्रशासनामार्फत सर्वांना विनंती करण्यात येईल की आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे तर कोणतीही पाण्याची पातळी कमी आहे किंवा कोणतीही सबब न सांगता सर्वांनी शिफ्ट स्थलांतरित करायला आपल्याला सहकार्य करायचं आहे. त्याच्यामुळे शासनाद्वारे जे काही निर्देश देण्यात येईल त्याची लोकांनी तंतोतंत पालन करावं आणि आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.